मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण वाडी बुद्रुक या गावी आलो आहेत आणि या गावी आलो असताना आता हा जो प्लॉट आहे हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपण हे जे समोर शेतकरी दिसतात हे प्रगतशील शेतकरी, यांना आपण ताबोली हरभरा पिकावरील त्या ठिकाणी रिकमेंड केलं होतं आणि फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये त्यांनी ताबोली ही जी पी जी आर आहेत सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं याचा वापर आता हरभऱ्यावर केलेला आहे. तर याचा रिझल्ट कसा आला, याच्याबद्दल त्यांना काय नवीन अनुभव आला, तर हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा संपूर्ण परिचय आपल्या शेतकरी बांधवांना द्या पहिला.
अ, माझं नाव पवन बाजीराव चव्हाण, राहणार वाडी बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. अ, माझा मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी त्रेपन्न चौसष्ट एकतीस.
बर, काय सांगशाल तुम्ही ताबोलीबद्दल? तुम्ही सुरुवातीला ताबोली याच्या अगोदर तुम्ही फवारत होते का?
अ, ताबोली नाही.
नाही. तर तुम्ही मला फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर तुमचं ज्यावेळेस हरभरा म्हणजे कोणत्या स्टेजमध्ये होतं?
अ, माझं फुलोऱ्यामध्ये होतं.
फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये.
हो ना,
तर त्यावेळेस तुम्ही मी तुम्हाला ताबोली सांगितलं सुमिटोमो केमिकल या कंपनीचं, तर काय अनुभव आला तुम्हाला ताबोली फवारल्यानंतर?
बरोबर. ताबोली फ फवारल्यानंतर त्याला फुलं सेटिंग वाढली आणि ह- हरभरा म्हणजे घाटे वगैरे त्याला.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल हे जे घाटे आहेत, तर हे बघत असाल ही जी डंग आहेत, तर ह्या डंगीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हे माझ्याकडून हे तुटलं अकरा म्हणजे हे बारा, तर एका डंगीला बारा. त्याच्यानंतर ही डंग तुम्ही बघत असाल, त्याच्यानंतर ही दुसरी डंग सुद्धा त्या ठिकाणी बघत असाल. तर अशा पद्धतीने ह्या ज्या फांद्या आहेत तर या फांद्याला अशा पद्धतीने घाटे त्या ठिकाणी लागलेले आहेत. तर हा जो प्लॉट आहे तुम्ही इकडे बघू शकता या पद्धतीने म्हणजे तर तर मित्रांनो अशा पद्धतीने ज्या फांद्या असतात तर त्या फांद्याला दहा दहा बारा बारा घाटे असे सेट झालेले आहेत. तर ताबोलीचा जो वापर आहे तर ते वापर फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये या शेतकऱ्यांनी केलेला आहे. तर कसा अनुभव कसा वाटला तुम्हाला अजून?
अनुभव खूप भारी याचा याचा
तर याच्या अगोदर तुम्ही हरभऱ्यावरती वापरले नव्हतं?
नाही.
नाही. तर आता याच्या याच्यानंतर तुम्ही वापरणार आहे का?
हो, याच्यानंतर वापरणार कंपल्सरी.
तर काय सांगशाल तुम्ही, कसं वाटले हरभऱ्याचं सेटिंग?
खूप भारी रिझल्ट आहे त्याचा आणि चांगलं वाटलं आम्हाला.
चांगलं वाटलं. तर किती तुम्ही तर किती एकरावर तुम्ही मारले आता?
शंभर टक्के रिझल्ट आला आम्हाला याचा. हे आम्ही अडीच एकरा.
अडीच एकरावर. तर जसं ही स्टेज आहे तर तशी त्या शेताची पण स्टेज आहेत का?
हो, सेम अशीच आहे.
सेम अशीच आहे.
चालेल, तुम्ही बघून घ्या.
तर मित्रांनो, याच्या अगोदर शेतकऱ्यांनी मला सांगितलं की याच्या अगोदर माझे जे हरभरा पेरत होतो आम्ही, तर आम्ही हरभरा आमच्या जमिनीत जमत नाही बा, तर ह्या धाकानं आम्ही हरभरा पेरत नाही. तर त्या हिशोबानं त्यांनी हरभरा म्हणजे पाहिजे तसं ते पेरत नव्हते, परंतु ह्या वर्षाला त्यांनी हरभरा बऱ्यापैकी पेरलेलं आहेत. आणि बऱ्यापैकी पेरला असताना त्यांनी सुरुवातीला जे स्प्रे होते पहिला दुसरा तिसरा हे आपल्या हिशोबानेच आपण रिकमेंड केलं त्या हिशोबानेच त्यांनी स्प्रे त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तर त्यांना चांगल्या प्रकारचा अनुभव, चांगल्या प्रकारचा त्यांचं उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारची वाढ त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर अजून काय सांगशाल तुम्ही शेतकरी बांधवांना, काय सांगशाल ताबोलीबद्दल?
अं, याच्यानंतर शेतकऱ्यांनी ताबोलीचाच वापर करावा, रिझल्ट शंभर टक्के याचाच आहे हे असं आम्हाला जाणून आलं.
हम्म.
आम्ही स्वतः फवारल्याच नंतर आणि तुम्ही सांगितलं तसंच आम्ही रिकमेंड केलं याच्या अगोदर ज्या फवारण्या केल्या त्याच्या.
हम्म. बर, तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल त्याच्या हे बघा, हे जे घाटे आहेत, तर तुम्ही कोणतीही फांदी धरा, कोणतीही डंग धरा, तर कोणत्याही फांदीला कोणत्याही डंगीला अशा पद्धतीने म्हणजे घाटे त्या ठिकाणी लागलेले आहेत. तुम्ही बघत असाल हे पूर्ण जो प्लॉट आहे त्या प्लॉटवरती त्या ठिकाणी अशा पद्धतीने ताबोलीचा स्प्रे घेतल्यानंतर फुलांची सेटिंग झाली आणि जास्तीत जास्त फुलं हे वाढले आणि ताबोली फवारल्याच्यामुळे जे फुल ड्रॉप होण्याची समस्या आहे तर ती समस्या त्या ठिकाणी थांबून जात असते आणि फुलाला चांगल्या प्रकारची सेटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला घाट्यामध्ये रूपांतर होताना त्या ठिकाणी दिसत असतं. तर या अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी हरभरा पिकावरील ताबोलीचा स्प्रे त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ताबोलीबद्दल आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही आपण चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्ही शंभर टक्के खुश आहात?
शंभर टक्के खुश आहात.
बर, तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा शेतीविषयक माहिती, शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ त्या ठिकाणी सर्वात अगोदर त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.